आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय लाड साहेब, त्याचप्रमाणे आपल्या ग्रामपंचायत गोपावडीच्या सरपंच, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिक, त्यानंतर पाहुणे, पाटसमाळ्याकडून आलेले काही महिला सदस्या, या सगळ्यांचं मी स्वागत करतो आणि सगळ्यांना मी नमस्कार करतो. या ठिकाणी आज ज्येष्ठ नागरिक दिन आपण साजरा करण्यासाठी एकत्र जमलेलो आहोत. तर ज्येष्ठ नागरिक हा जर समजा आपण विषय घेतला तर वास्तविक पाहता म्हातारपण जे आहे, म्हणजे ज्येष्ठ नागरिक ज्याला म्हणतो आपण म्हातारपण, हे देवाने माणसाला दिलेले एक वरदान आहे. आपण वरदान समजा आपलं, आणि हे वरदान आहे म्हणून या ज्येष्ठांची लहान बाळाची जशी काळजी घेतली पाहिजे तशी तरुणांनी त्यांची काळजी घेतली पाहिजे, हा एक त्या ठिकाणचा एक संदेश आहे. तर ज्येष्ठांचे साधारणतः शासकीय नियमाप्रमाणे 60 वर्षाच्या वरचे सर्व ज्येष्ठ धरले जातात आणि ह्या ज्येष्ठांचे समजा 3 गट पडतात. 3 गट का पडलेत तर पहा, तो पहिला गट आहे तो 58 ते 65 वर्षाचा, जरा चांगला सशक्त असतो, काम करत असतो, सगळं सगळं काय करत असतो. त्याच्यानंतर दुसरा गट पडतो तो 65 ते 75 या 10 वर्षातला. ह्या 10 वर्षातला जो गट आहे तो जरा थोडासा मध्यम स्वरूपातला असतो, म्हणजे त्याला फारशी काय कोणाची गरज नसते, पण तो असतो, ज्येष्ठच असतो. आणि त्यानंतरचा जो तिसरा गट आहे, हा तिसरा गट हा अतिशय महत्वाचा आहे, जो 75च्या पुढचा आहे. ह्या 75च्या पुढच्या गटामध्ये मात्र त्यांना फार मोठ्या समस्या आणि काही गोष्टींची अडचणी निर्माण झालेल्या असतात आणि म्हणून हा गट अतिशय महत्वाचा गट आहे. म्हणजे शासनाने जरी 60च्या पुढच्यांना जरी मान्यता दिलेली असली तरी 75च्या पुढचा जो गट आहे, हे एक माझं व्यक्तिगत मत मांडतो मी. आता ह्या गटाला काही समस्या असतात आणि या समस्येचं निराकरण करण्यासाठी आणि त्यांच्या काही उपाययोजना करण्यासाठी हा ज्येष्ठ नागरिक दिन आपण या ठिकाणी शासनाच्या वतीने केलेला आहे आणि शासनही त्यासाठी काही ना काहीतरी करत असतं. ज्येष्ठांच्या समस्यामध्ये साधारणतः एक परत 2 गट पडतात. कोणते 2 गट? की एक जरा आर्थिक सक्षम असलेला गट आणि आर्थिक बाजू एकदम कमकुवत असलेला गट. म्हणजे आता आपल्या इथं गोपाळवाडीमध्ये सरकारी नोकरीत असणारे पेन्शनर वगैरे फार थोडे लोक आहेत, परंतु शेतीमध्ये त्यांना कुठली पेन्शन नाही, काय नाही, अशा प्रकारचे लोकांचं प्रमाण जास्त आहे आणि यांच्या तर फार मोठ्या समस्या असतात. पेन्शनवाला स्वाभिमानाने जगू शकतो शासनाने दिलेल्या त्याच्याप्रमाणे, पण ज्यांच्याकडे कुठलंही पेन्शन नाही त्यांना मात्र आपल्या मुलाबाळांच्या वरती, सुनावरती अवलंबून राहावं लागतं. आणि मग जगामध्ये आहेच, चालूच आहे त्यांची कुचंबणा होण्याचा प्रकार, तर ही कुचंबणा त्यांची जास्त होत असते. तर या ठिकाणी साधारणतः समस्या कोणत्या येतात ज्येष्ठांना? ज्येष्ठांना समस्या आर्थिक. आर्थिकमध्ये जे पेन्शनर आहेत त्यांचा सोडून द्या विषय, पण जे नाहीत, पेन्शनर नाहीत, त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांच्याकडं त्यांच्या किरकोळ गरजा असतील, काय छोटे मोठ्या, काय साधारणतः पान बिडी काय काय ते गोष्ट जरी ह्याची नसली तरी काही गोष्टी असतात, लागू असतात, त्याच्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, कुणाला मागता येत नाही, कुणी देत नाहीत. त्यानंतर त्यांना काही खाण्याची इच्छा होती, कारण बालपण मी मगाशी सांगितलं तुम्हाला, म्हाताऱ्या माणसाला वडापाव खाऊशी वाटतो, भजी खाऊशी वाटतात, काय ना काहीतरी खाऊशी वाटतं. घरात सांगितलं तर काय तब्येत ठीक नाही, नका खाऊ, घरातली देत नाहीत. मग कुठे त्याला खायचं म्हटलं तर दोन पैसे पाहिजे त्याजवळ, तर दोन पैसे नसल्यानंतर त्याची फार मोठी कुचंबना येते. त्यानंतर त्याला आयुष्यामध्ये कष्ट करून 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 तीर्थाटन कुठं करायला मिळालेलं नसतं. आता शासनाने योजना केल्यात, हा एक भाग वेगळा आहे, पण तीर्थाटन पैसे देऊन जाता येत नाही. आणि त्याचप्रमाणे काय आजारी पडलं, काय पडलं, पटकन दवाखान्यात जात नाही, औषध पाण्यासाठी पैसे नसतात, डॉक्टरची फी भरायला पैसे नसतात, सरकारी दवाखान्यात जावं तिथं पण काही अडीअडचणी असतात. तर ह्या आर्थिक समस्या पण आहेत. दुसऱ्या सामाजिक समस्या आहेत. सामाजिक समस्या फार महत्वाची आहे. माणसाला जेवण नाही दिलं, खायला नाही दिलं, पण त्याला मान आणि सन्मान हा फार महत्वाची गोष्ट आहे. तर ही जी सामाजिक समस्या आहे, समाजामध्ये सतत हा अपमान सहन करावा लागतो ज्येष्ठांना. म्हातारे तुला काय कळते गप्प बस असं म्हणून त्यांचा अवमान केला जातो, त्यांना म्हणावा तसा सन्मान दिला जात नाही. तो जर कुठे बोलायला उठला तर ओ तुम्ही बसा खाली, तुम्हाला काय कळतंय, बसा खाली, बोलू दिलं जात नाही. त्यानंतर त्यांची कुचेष्टा केली जाते, तिरस्कार केला जातो आणि राजकारणातही त्यांना कोणी महत्व देत नाही. राजकारणातही त्यांना कोणी, आता म्हातारा झालं बस झाला तुमचं काय, तुम्ही काय आता खरं म्हणजे वास्तविक आता ज्येष्ठ हा श्रेष्ठ असतो, त्याच्याकडे अनेक वर्षाचा अनुभव असतो, तो कोणतंही काम विचाराने, प्रामाणिकपणे आणि निष्ठेने करू शकतो, पण त्याला संधी दिली जात नाही. तिसरा प्रकार जो आहे तो शारीरिक. काही शारीरिकातले दोन प्रकार आहेत. शारीरिकमध्ये सुद्धा काहींचं आरोग्य असतं आणि काहींना अपंगत्व असतं, लहानपणापासून किंवा नंतर वयामानाप्रमाणे आला असतं. या लोकांना सुद्धा कान त्यांचे ऐकायला येत नाही, कुणी मोठ्याने बोलत नाही त्यांच्याशी, त्याच्यामुळे कुणी बोलतच नाही त्यांना, त्यांच्याशी बोलतच नाही. आणि बोलणं हा फार महत्वाचा एक भूक आहे माणसाची, बरं का. आणि डोळे दिसत नाही, अंग जरा लटलट लटलट कापत असतं, आणि मग अशा वेळेला दात नाहीत, नीट खाता येत नाही, जेवण खाल्लं काहीतरी पचत नाही, आणि मग शरीर क्षीण झालेलं असतं आणि यांना कुणाच्या तरी आधाराची गरज असते. म्हणजे ही एक समस्या फार मोठी. आणि हा आधार कुणी द्यायचा आहे? तुम्ही आम्ही एकमेकाला द्या किंवा घरातल्या कुटुंबाने द्या. यासाठी तो शारीरिक जे आहे ते आरोग्य सुद्धा महत्वाचं असतं. शासनाच्या काही योजना आहेत त्या आहेत त्याच्याबद्दल. त्यानंतर मानसिक, मानसिक म्हणजे काय, माणसाच्या मनाला समाधान वाटणं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि या ठिकाणी मग ज्या शासनाने नियमाने आता आज ह्या ठिकाणी जे आपण बसलो हे विरंगुळा केंद्र आहे, आणि हे विरंगुळा केंद्र खऱ्या अर्थाने ज्येष्ठासाठी तयार झालेलं आहे, सर्व समाजासाठी आहे, सगळ्यासाठी आहे, मान्य आहे.
पण ज्येष्ठांना कुठेतरी बसायला जागा मिळाली पाहिजे, त्यांना गप्पा छप्पा मारायला जागा मिळाली पाहिजे. आमचे ज्येष्ठ कुठं दुकानाच्या पायरीवर बसतात, कुठं झाडाखाली बसतात, कुठे इकडं बसतात, तिकडं बसतात. म्हणजे त्यांना असं सन्मानाने बसायला उठायला चांगलं असं कुठली जागा पण नाही. आणि मग असं हे विरुंगळा केंद्र योगायोगाने आपल्या गोपाळवाडीत आहे. गोपाळवाडी ग्रामपंचायतीचा मी आभार मानतो या बाबतीत की त्यांनी या ठिकाणी काय कोणी काय केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट काय, काही शिकले सवरले असतात त्यांना वाचनालय पाहिजे, ज्येष्ठासाठी वाचनालय सुद्धा पाहिजे, त्या ठिकाणी पुस्तकांची कपाटं पाहिजेत, ज्येष्ठ येतील वाचतील. त्याचप्रमाणे बगीचा पाहिजे. आता गावात बगीचा आपल्या नाही, आपल्याला मान्य करावं लागेल, जागाच नाही गावाला तर कुठून बगीचा करणार. बगीचा पाहिजे, त्या ठिकाणी बैठक व्यवस्था पाहिजे. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या मानसिक आहेत. त्यांचं मानसिक जर आरोग्य चांगलं राहिलं तर शारीरिक आरोग्य चांगलं राहतं आणि शारीरिक आरोग्य चांगलं जर राहिलं तर तो माणूस काहीतरी करू शकतो. त्यानंतर कुटुंब, कुटुंब ही एक समस्या आहे. कुटुंब ही भारताची एक चांगली व्यवस्था आहे. जगामध्ये कुठं कुटुंब व्यवस्था नाही, पण भारतात आहे. भारतामध्ये आजोबा पंजोबा सगळे सगळे एकत्र राहतात. मोठी मोठी कुटुंब भारतामध्ये पूर्वी होती, 50-50 माणसाचं कुटुंब असायचं आणि त्या कुटुंबामध्ये सगळे व्यवस्थित राहायचे. आता जगाचं अनुकरण करता करता आपली कुटुंब बारीक बारीक व्हायला लागल्या. मी बाळ्या, बाळ्याचा पप्पा, बाळ्याची दोन पोरं, 10 बाय 10ची खोली, एवढ्याच सगळं झालेलं आहे सगळं आता तयार. म्हाताऱ्या माणसाला तिथं जागाच ठेवलेली नाही. ही समस्या आहे, समस्या म्हणून मी सांगतोय. आणि त्यामुळे मग काय होतं, त्या कुटुंबात त्याला स्थान राहत नाही, त्याला बाहेर बाहेर कुठेतरी जगावं लागतं. त्यानंतर आजचं जे वातावरण आहे, परिस्थिती, आर्थिक परिस्थिती तरुणांची सुद्धा फार वाईट आहे, त्यांना सुद्धा आर्थिक समस्या आहेत आणि त्यामुळं घरामध्ये सतत भांडणं चाललेली असतात. घरात नवरा बायकोची, मुला सुनांची भांडणं असतात. ही भांडणं सुद्धा त्यांना एक समस्या तयार होते आणि त्या दोघांच्या भांडणात ह्यांचं मरण होतं, म्हाताऱ्या माणसाचं सुद्धा मरण होतं. तर असं ह्या समस्या सगळ्या आहेत. आणि ह्या समस्यावरती यासाठी काय झालं तर 25/11/99 मध्ये ज्या वेळेला केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिक धोरण काढलं आणि त्या धोरणानंतर ह्या ज्येष्ठांच्या ज्या आता मी सांगितलेल्या, मी थोडक्यात सांगितल्या, जास्त विश्लेषण न करता सांगितलं वेळेच्या अभावी. आणि पण 99ला एक जाहीरनामा तयार केला, ज्येष्ठ नागरिक धोरण तयार केलं आणि त्यानंतर 2004 साली ज्येष्ठांसाठी अखर्चिक असं धोरण तयार झालं. म्हणजे काय करता येईल ज्येष्ठांसाठी याबद्दल विचारविनिमय झाला. 2007 साली ज्येष्ठांच्यासाठी कल्याणकारी अधिनियम केले. अधिनियम म्हणजे एक नियमावली तयार केली की जी 2007ची नियमावली आहे ती नियमावली तयार केली आणि त्या 2007च्या नियमावलीचं 23 जून 2010, हे तारखा का सांगतोय तुमच्या लक्षात राहणार नाही मला माहित आहे, पण तुम्हाला माहित पाहिजे, तुम्ही ज्येष्ठ आहेत, ज्येष्ठांना ह्या गोष्टी माहित पाहिजेत. 23 जून 2010 रोजी त्याच्यावरचं ते नियमात रूपांतर केलं, म्हणजे कायद्यात रूपांतर झालेलं आहे. ज्येष्ठासाठी कायदे तयार झालेले आहेत महाराष्ट्र शासनाचे. आणि मग ह्या ज्येष्ठासाठी त्याच काळामध्ये संस्था निर्माण झाल्या पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी एक सांगितलेलं स्लोगन आहे, काय? शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. जगामध्ये ह्या सर्वांसाठी तो मंत्र आहे. सगळ्यांनी शिकलं पाहिजे. शिकल्याने आपली बुद्धीचा विकास होतो, त्यानंतर संघटित झाल्याने आपली एक संघशक्ती तयार होते आणि त्याच्यानंतर जो संघर्ष आहे तो कुठल्याही तुमच्या अडीअडचणीसाठी संघर्ष तुम्ही जर केला तर त्या संघर्षाला न्याय मिळून तुम्हाला त्यातनं फायदा मिळू शकतो. तर असा हा जो भाग आहे, मग यासाठी ह्या शिका संघटित व्हा, शिका आता आपल्याला समजायचं, शिकायचं म्हणजे काय शिकायचं? आता अनुभव, अनुभव हे सुद्धा शिक्षणच आहे. या शिक्षणातनं आपण एकत्र आलं पाहिजे आणि म्हणून आपल्याला ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झालेली. सुरुवातीला अगोदर या ठिकाणी 1977 साली डोंबिवली पुण्या मुंबईजवळ या ठिकाणी पहिल्यांदा ज्येष्ठ नागरिक संघाची स्थापना झाली. 78 साली ती पुण्यात झाली आणि 12 डिसेंबर 80 मध्ये यामध्ये RM भट यांनी, RM भट नावाचे गृहस्थ होते आणि यांनी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ नावाची स्थापना केली 12 डिसेंबर 80ला. आणि ही जी स्थापना झाल्यानंतर त्याला नाव आहे FESCOM, Federation of Senior Citizen Organisation असं नाव आहे त्याचं इंग्लिशमध्ये. आणि त्याचं प्रत्येक अक्षरातलं एक एक अक्षर घेऊन F या असं करून फेस्कॉम त्याचं नाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढं देशामध्ये आंतरराष्ट्रीय म्हणजे भारताची संघटना म्हणून आयस्कॉन तिचं नाव आहे आणि तिला म्हणतात All India Senior Citizen Federation अशा नावाची संस्था स्थापन केली. ही ज्येष्ठांच्या हितासाठी, ज्येष्ठांसाठी कार्य करणाऱ्या ह्या दोन संस्था आहेत आणि त्याचाच एक भाग आपली ही श्रीनाथ ज्येष्ठ नागरिक संघ गोपाळवाडी हा त्यातलाच एक आपलं बारकं छोटं युनिट आहे. आणि त्या युनिटमध्ये तो आपला संलग्नता नंबर आहे 808. 2023 मध्ये गेल्या वर्षी आपण ही स्थापना झाली आणि या ठिकाणी हा ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन झालेला आहे. आणि मग महाराष्ट्र शासनाने 91 पासून, 1991 पासून, त्याच्या अगोदर नव्हता, 1991 पासून आपल्या भारतामध्ये ज्येष्ठ नागरिक दिन, त्याला अगोदर नाव होतं जागतिक पातळीवर त्याचं नाव होतं जागतिक वृद्ध दिन होतं, वृद्ध दिन, जागतिक वृद्ध, वृद्ध म्हणजे म्हातारा दिन. आणि मग भारतामध्ये मात्र जागतिक ज्येष्ठ नागरिक दिन म्हणून हा 1 ऑक्टोबरला मान्यता देण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर समजा आता ज्येष्ठाचं प्रमाण जर पाहिलं, भारतात लोकसंख्या आहे त्याप्रमाणे भारताची लोकसंख्या जर 140 कोटी असेल तर त्याच्यामधले 10% 60च्या पुढचे ज्येष्ठ नागरिक आहेत, 10%, कारण त्यातले काही मृत्यू पावतात त्याच्यामुळे 10%च येतं. आणि 10% प्रमाणे या ना, बसा बसा, 10% प्रमाणे जेवढे लोकसंख्या आहे त्याच्यावरचा 2 शून्य जर काढले त्यातले तर तेवढे ज्येष्ठ नागरिक संघ लोक भारतामध्ये साधारणतः ते 70 ते 80 कोटी लोक, जगात 70 ते 80 कोटी आहेत आणि भारतामध्ये 15 कोटी लोक, भारतात 15 कोटी लोक ज्येष्ठ नागरिक आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये साधारणतः महाराष्ट्राची लोकसंख्या 13 कोटी आहे, तर 13 कोटीमध्ये 1 कोटी तरी लोक ज्येष्ठ नागरिक आहेत. 1 कोटी लोकांचा हा प्रश्न आपण या ठिकाणी या संघटनेमार्फत घेत आहोत. आणि त्याच्यानंतर आपण गोपाळवाडीत येऊ. आपल्या गोपाळवाडीची लोकसंख्या साधारणतः 10,000 तरी कमीत कमी असेल, 10,000 असेल. 10,000चा 10% जर केला तर 1,000 ज्येष्ठ नागरिक आपल्याकडे आहेत. कुठल्या आपल्या गोपाळवाडी. आणि ह्या गोपाळवाडीतली ज्येष्ठ नागरिक 1,000 आहेत आणि आपल्या बोर्डावर मात्र 97च आहे, म्हणजे 900 गायब आहेत. गायब आहेत म्हणजे का, तर काहींना अजून त्याचं विशेष महत्व कळालेलं नाही असेल, काहींना त्याची गरज वाटत नसेल, काहींना फारच त्यांची हालचाल करणं शक्य नसल्यामुळे ते येऊ शकत नसतील, आपल्या हे करू शकत नाही, त्यांना जागेवरती थांबावं लागत असेल, अशा अनेक त्यांच्या समस्या असतील. आणि त्यामुळं 1000 लोकांचा जर आपला हा जर संघ आहे आणि जर समजा आपल्याला कुठलाही एखादा समजा आपण तालुक्याचा विषय घेऊ, तालुक्यातला एखादा मामलेदार कचेरी असेल किंवा कुठलं तरी काय असेल आणि एखादा प्रश्न जर आपल्या गावासाठी जर आपल्याला करायचा असेल आणि आपण जर 1000 लोक जाऊन जर त्या कचेरीच्या समोर जर उभे राहिलो, आम्ही या प्रश्नासाठी तुमच्याकडे आलेलो आहे, तर मी आपल्या चांगल्याने म्हणतोय, तुमचं मोठेपण म्हणतोय, मामलेदार खुर्ची सोडून पळत येईल खाली. काय म्हणणं आहे तुमचं, काय बोला बोला, काय तुमचं म्हणणं आहे? असं करून तो तुमचं हा तुमचं ए घ्या बरं, त्यांचं लगेच पटकन काम करून टाका. 1000 लोक नुसते एका गोपाळवाडी गावचे गेले. आता प्रत्येक गावात असे हजार हजार म्हटलं आपल्या तालुक्यात किती असतील बघा, यांना अध्यक्षांना याच्याबद्दल माहिती असेल जास्त. तर इतकं सगळी मोठी ताकद आहे आपल्यात, आपण अगदी कुठलीही सत्ता हलवू शकतो इतकी ताकद आपल्यात आहे. म्हणजे मी तुम्हाला हे कशासाठी देतोय, प्रोत्साहन देण्यासाठी देतोय. तुम्ही कमी नाहीत, तुम्ही कुठेही कमी नाहीत, तुमचे पण एवढंच की संघटित पाहिजे. संघटित नसेल तर तुम्हाला एकेकाला कुणीही विचारत नाही. आणि एवढी ताकद जर तुमच्यात आहे आणि ही जर ताकद जर तुमची जर समजा चांगल्या कामासाठी दाखवायची जर तुम्ही प्रयत्न केला तर नक्की तुम्ही कुठलीही गोष्ट चांगली गोष्ट साध्य करू शकता आणि आपल्याला ती साध्य करता येईल. आपली ताकद अगोदर ओळखा. आमच्याकडे खूप मोठी ताकद आहे, आम्हाला चालता येत नाही, काठीशिवाय बोलता येत नाही, करता येत नाही असं समजू नका. तुमच्यामध्ये ताकद आहे, ती ताकद तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला तर ती दिसणार आहे. तुम्ही जर ती तशीच दाबून ठेवली तर ती दिसणार नाही. म्हणून मी तुम्हाला ज्येष्ठांना प्रोत्साहन देतोय की तुमच्या माझ्यामध्ये सगळ्यांच्यामध्ये ताकद आहे, परंतु ती संघटित झाल्यावर आहे. संघटित होण्यासाठी त्यासाठी आपल्या ज्येष्ठ नागरिकांमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा असं एक माझं आपल्याला विनंती आहे. याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी जे कायदे केलेत, मला वाटतं अध्यक्ष साहेब जरा ते त्यांना व्यवस्थित सांगतात, 2007चा कायदा काय अमुक तमुक, त्याबद्दल मी त्यात काय घेत नाही. किंवा आप्पासाहेबांनी काय जे ओळखपत्र वगैरे काय अशा ज्या गोष्टी आहेत ज्येष्ठासाठी ज्या सुविधा शासनाने केल्या त्या सांगितल्या आहेत. महिलांच्यासाठी सुद्धा आहे, जसं ज्येष्ठासाठी धोरण आहे तसं महिला हा सुद्धा एक उपेक्षित घटक आहे. भारतामध्ये जी काय आपल्या परंपरा आहे, पुरुष प्रधान संस्कृती आहे, या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये स्त्रियांना फार मोठं कमकुवतपणा आहे आणि जर हा कमकुवतपणा त्यांचा घालवायचा असेल तर शासनाच्या अनेक गोष्टी सोयी सवलती आहेत. स्त्रियांनी सुद्धा संघटित झालं पाहिजे आणि स्त्रिया जर संघटित झाल्या तर त्या स्त्रियांचे काही जे प्रश्न असतील किंवा काही त्यांच्या अडीअडचणी असतील त्या त्या नक्की सोडू शकतील. म्हणजे या ठिकाणी जसा ज्येष्ठ नागरिक हा महत्त्वाचा आहे तसा महिला संघ, आता ज्येष्ठ नागरिक तर महिला पण येतात पण महिला संघ सुद्धा महत्त्वाचा आहे. महिलांचेही काही प्रश्न असू शकतात आणि आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी महिलांनी एकत्र झालं पाहिजे आणि संघटित होऊन आपण संघर्ष केला पाहिजे. एवढं ह्या 1 तारखेच्या ज्येष्ठ नागरिकांना एक प्रोत्साहनपर देण्यासाठी आणि त्याची माहिती देण्यासाठी मी थोडक्यात, माझं बरंच होतं पण मी थोडक्यात थोडं उरकलं. काही जे काही ते चांगलं बोललं असेल ते चांगलं ऐकून घ्या. माझ्या शब्दामुळे कुणाला जर काही समजा थोडंसं चुकीचं काही बोललं गेलं असेल तर त्याबद्दल मी तुमची क्षमा मागतो, ते सोडून द्या. आणि एवढं बोलून मी माझं या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक दिनाचं काय महत्त्व आहे ते सांगण्याचा जो प्रयत्न केला, एवढं बोलून मी माझं संपवतो. जय भारत.
आपल्या Samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.